राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. घाटमाथ्यावरती मुसळधार पाऊस. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे, तर घाटमाथ्यावरती धोधो पाऊस पडत आहे. शुक्रवारी तारीख वीस रोजी सकाळी आठ वाजेपर्यंत ताम्हिणी घाटमाथ्यावरती सर्वाधिक तीनशे सत्तर मिलीमीटर पाऊस पडलेला असून या पावसामुळे धरणांमधील पाणी पातळी वेगाने वाढत असून खडकवासला, वडिवडे, गंगापूर, कडवा, पालखेड, कोयना, पिंपळगाव खांड, वाकी, दारांसह अनेक तलाव भरल्यामुळे विसर्ग सोडण्यात येत आहे. खरीप हंगामासाठी पस्तीस टक्के कर्जवाटप. पावसामुळे पेरण्या खोळंबल्याने कर्जवाटप ही संथगतीने होत आहे. अकोला जिल्ह्यामधील दोनशे वीस सिंचन विहिरीच्या कामांना लागला ब्रेक, निधी वितरण सुद्धा थांबले. जिल्हा परिषद दहा कोटींची कामे, एकशे चाळीस कामांचे कार्यारंभ आदेश, ऐंशी कामांना प्रशासकीय मंजुरी बाकी. एक हजार पाचशे पन्नास रेशन दुकानदार आर्थिक अडचणीमध्ये, बारा पॉईंट एकोणनव्वद कोटी रुपये थकले. जिल्ह्यामधील चित्र, पाच महिन्यांपासून प्रतीक्षा, संघटना आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये. बीज उत्पादनामध्ये बुलढाण्याची भरारी, पाच पॉईंट एकोणपन्नास लाख क्विंटलचा विक्रमी टप्पा. बीज प्रमाणीकरण कार्यक्रम, सोयाबीनचे सत्त्याण्णव टक्के योगदान, दहा हजार बावीस शेतकऱ्यांचा सहभाग. मृग नक्षत्रामध्ये पावसाने मारली दडी, खरीप हंगामावरती अनिश्चिततेचे सावट, पावसाअभावी पेरण्याही रखडल्या. शेतकऱ्यांचे डोळे आता आकाशाकडे लागलेले असून पावसाची प्रतीक्षा. पैसे कागद गोळा केले, मुदतवाढीने शेतकऱ्यांचा जीव भांड्यामध्ये पडला. संत्र्यासह चार फळपिकांच्या विम्यासाठी तीस जूनपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांना सहभागाचे आवाहन. डीएपी खत मिळेना, एक हजार क्विंटलची तूट भरून काढायची, शेतकऱ्यांची होते लूट. खरीपाची तयारी सुरू, अनेक चांगले पर्याय असताना सुद्धा शेतकऱ्यांचा कल याच खतांकडे कशासाठी? मालेगाव तालुक्यामध्ये दहा हजार हेक्टर क्षेत्रावरील डाळिंब बागा योजनेसाठी पात्र ठरलेले असून हवामान आधारित फळपीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. टोमॅटो उत्पादक शेतकरी पुन्हा आक्रमक, रक्कम मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार, थकबाकी अदा करण्याच्या पोलिसांच्या सूचना. मृग नक्षत्रामध्ये पावसाने ओढ दिलेली असून चौदा हजार हेक्टरवरती शेहेचाळीस टक्के पेरण्या पूर्ण झालेल्या आहे. सांगोल्यामध्ये संथगतीने खरीप पेरणी सुरू आहे. पिकांची चांगली उगवण, पण पावसाची गरज. जालना तालुक्यामधील एकशे चोपन्न पी आर कार्ड बोगस, सात हजार कार्डांमध्ये त्रुटी, स्थगित मालमत्ता पत्रकांमध्ये नवीन नाव समाविष्ट करण्यासाठी चुकांची दुरुस्ती आवश्यक. बदनापुरामध्ये डीपी युरिया खतांची कृत्रिम टंचाई, खरीप हंगाम सुरू होताच खतांसाठी शेतकऱ्यांची धावपळ आणि गोंधळ. अतिवृष्टी गारपिटीचे अनुदान वाटप चौकशीच्या फेऱ्यामध्ये पाच पथके घेणार झाडझडती, सत्तावीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांच्या पथकांमध्ये आहे समावेश. परिसरामध्ये ठिबक स्प्रिंकलरचे अनुदान रखडले, लाभार्थी सापडले अडचणीमध्ये. खिचडी आता गोड, पोषण आहारासाठीच्या पैशामध्ये वाढ झालेली असून यंदापासून प्रतिविद्यार्थी खर्चामध्ये वाढ झालेली आहे. गुरुजीची धावपळ होणार कमी.
बीटी बियाण्यांची तेरा पॉईंट पंच्याहत्तर लाख पाकिटे बाजारामध्ये उपलब्ध. सर्व वाणामध्ये सारखी जनुकीय तंत्रज्ञान, विशिष्ट वाणाचा आग्रह नको. हंगामामध्ये हरभरा गव्हाला उसळी, तूर उडीद मुगास हमीभावसुद्धा मिळेना. निसर्ग रुसला आणि बाजारभावही घसरला. शेतकरी दुहेरी संकटामध्ये सापडले. आर्थिक बजेटसुद्धा कोलमडले. योजना मिळवण्यामध्ये अडचणी, हजारो शेतकरी वंचित राहणार. पाच हजार चारशे अठ्ठावीस शेतकऱ्यांनी काढली फार्मर I D. आठ हजार पाचशे त्र्याण्णव शेतकऱ्यांचे होते दुर्लक्ष. गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वत्र पावसाची हजेरी. बळीराजा लागला जोमाने कामाला. सरासरी पंचवीस पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून बळीराजाच्या चेहऱ्यावरती समाधानाचे भाव. I D काढा व अनुदानावरती बियाणे घ्या. फार्मर I डीवरती मिळतोय लाभ. धानाच्या बियाण्यांचे होत आहे वितरण. बियाण्यांवरती दोनशे आणि पाचशे रुपयांचे अनुदान मिळत आहे. ज्यांच्या शेतामध्ये संत्रा मोसंबीची झाडे नाही त्यांना सुद्धा दिले अनुदान. पाहणी करणाऱ्यांनी केला मोठा घोळ. रोहण्यामध्ये वाळूची चोरी सुद्धा वाढली. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, धानाचा बोनस कधी देणार? कारण सरकारने निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचे दिलेले आश्वासन पूर्ण करावे. धानाचा बोनस त्वरित वितरित करण्यात यावा. एक रुपयाची पीक विमा योजना पूर्ववत करावी. रासायनिक खते, बी बियाणे यांचे दर सुद्धा कमी करण्यात यावे आदी मागण्या सुद्धा शेतकऱ्यांकडून केल्या जात आहे. निधीमध्ये अडकल्या रोजगार हमी योजनेच्या सिंचन विहिरी एक सुद्धा पुनर्तत्वास नाही. वर्धा जिल्ह्यामध्ये सात हजार आठशे पंधरा सिंचन विहिरीचे उद्दिष्ट, सव्वा सात हजार विहिरींना मिळाली मंजुरी. निम्म्यांची कामे सुरू. निवडणुकीपूर्वी दिलेले आश्वासन पाळा, शेतकऱ्यांचा सरसकट सातबारा कोरा करा, शरद पवार गटाची मागणी. कार्यालयावरती दिली धडक. महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी तुम्ही इतके वर्ष काय केले? केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे काँग्रेसवरती घणाघाती टीका. मुंबई येथे Maharashtra chamber of commerce industry and ॲग्रिकल्चरच्या नवीन मुख्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. शक्तीपीठसाठी कोल्हापूर जिल्ह्यामधील मोजणीस प्रशासन दचकून विरोधाचा घेतला धसका. कोल्हापूरचा अद्याप हालचालीच नाहीत. नुकसान भरपाईची रक्कमसुद्धा जाहीर नसल्याने संभ्रम निर्माण. दोन हजार शेहेचाळीस लाडक्या लेकींच्या खात्यामध्ये एक कोटी रुपये जमा करण्यात आले. लेक लाडकी योजना मुलींच्या शिक्षणासाठी आर्थिक मदतीचा मिळतोय हात. सौर योजनेतून एकवीस हजार शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार. सांगली जिल्ह्यामध्ये अकरा प्रकल्प कार्यान्वित. दोनशे सात मेगावॅट वीज निर्मितीची क्षमता. यावल उपसा सिंचनाबाबतचा अहवाल सादर करण्याचे देण्यात आले आदेश. कापूस वेचणीसाठी यंत्रांची साथ, सरकारने घेतला पुढाकार. कृषी मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. वाळू घाटाअभावी घरकुल लाभार्थ्यांना शासनाचा जी आर ठरला निरुपयोगी. तीन तालुक्यामधील स्थिती, जिल्ह्यामधील इतर लाभार्थ्यांच्या प्रमाणेच आम्हाला सुद्धा मोफत वाळू उपलब्ध व्हावी. पाचशे त्र्याहत्तर कोटींच्या पीक कर्ज वाटपासाठी टी डी सी बँकेचे शेतकरी मेळावे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठी घेण्यात आले. नेकनूर परिसरामध्ये सततच्या पावसामुळे कुजले सोयाबीन, शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचे आले संकट. ई पी एफ पेन्शनधारकांचा नऊ जुलैला देशव्यापी संप, केंद्राच्या धोरणाविरोधामध्ये पुण्यातील बैठकीमध्ये निर्धार घेण्यात आला.
राज्यामध्ये खरीप पिकांच्या पेरण्यांचा टक्का वाढला. सोयाबीन, कापूस, मका, बाजरीच्या पेरण्यामध्ये झाली वाढ. कृषी आयुक्तालयाच्या ताज्या अहवालीमधील माहिती. उजनीमधून सोडले पाणी. भीमा नदी पात्रामध्ये दहा हजार क्युसेकचा विसर्ग झाला. खरीप लांबणीवरती शेतकरी धास्तावला. यंदा पिकाच्या उत्पादनावरती होणार परिणाम. आतापर्यंत अवघ्या दहा टक्के पेरण्या पूर्ण. पन्नास हजार घरकुलांसाठी विशेष मोहीम. डिसेंबरला होणार घरांचे स्वप्न साकार. जिल्हा परिषदेचे नियोजन. महामार्ग विकास शेतकऱ्यांच्या मुळावरती सहा महिने शेतामध्ये पाणी. वाळवा तालुक्यामध्ये शेकडो हेक्टर शेतीला बसलाय फटका. तरुणांना मिळणार एक कोटी रुपयांपर्यंत कर्ज. मुख्यमंत्री रोजगार योजना. करोडपती होण्याची मिळणार संधी. आगामी निवडणुका एकत्र की स्वतंत्र? महाआघाडीमध्ये अद्यापसुद्धा सूर जुळेना. उद्धव सेनेच्या जिल्हाप्रमुखांनी उद्धव ठाकरे समोर केली स्वतंत्र लढण्याची मागणी. शरद पवार म्हणतात, एकत्र लढावे अशी आमची इच्छा आहे, पण अद्यापसुद्धा आम्ही निर्णय घेतलेला नाही. कमी शाळा का वाढतायत? समिती करणार अभ्यास. केंद्र सरकारचे पाऊल. कोचिंग क्लासेसकडे वाढतायत विद्यार्थी. प्रवेश परीक्षांची पारदर्शकता यांचाही अभ्यास होणार. शिक्षण प्रणालीतील त्रुटी शोधले जाणार. कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दमदार उंच लाटांचा इशारा आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. हवामान विभाग लहान होड्यांना समुद्रामध्ये न जाण्याच्या सूचना देण्यात आलेल्या असून पूर परिस्थितीमुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन देण्यात आलेले आहे. गोदावरी तुडुंब भरलेली असून धरणांमधील जलसाठ्यात सुद्धा वाढ झालेली आहे. तुमचे अकाउंट होऊ शकते हॅक. जगामधील तीस डेटाबेसमधून सोळा अब्ज खात्यांमध्ये पासवर्ड हॅकर्सनी चोरले. फेसबुक, इंस्टाग्राम, जीमेल आणि ॲपल सेवांचा समावेश असून कोट्यावधी युजर्सना खासगी डेटा लीक होण्याची आहे भीती. इराणचे इस्रायलवरती क्लस्टर बॉम्ब, लष्करी तळ टार्गेट, अणुऊर्जा प्रकल्पावरती हल्ला केल्यास किरणोत्सर्ग होण्याची भीती वाढली. अकोला जिल्ह्यामध्ये बावन्न पॉईंट दहा हेक्टरवरती पेरणी झालेली असून आता आर्द्र नक्षत्रांची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. मृग नक्षत्र कोरडे गेलेले आहे, पेरण्यासुद्धा खोळंबलेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाच हजार एकशे सदोतीस लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण अपूर्ण. निराधार लाभार्थ्यांनी प्रक्रिया पूर्ण करावी. पोर्टल बंद. सोनाळा भाग दोन मधील संत्रा उत्पादक शेतकरी सापडले अडचणीमध्ये. फळगळती अनुदान मिळाले नाही. तहसीलमध्ये येरझारा. शेगाव परिसरामध्ये तुरळक पावसाने चिंतेचे ढग. बियाणे वाया जाण्याचा धोका. शेतकरी सापडले चिंतेमध्ये. शेती कसणे होते डोईजड. मजूर मिळेना, ट्रॅक्टर परवडेना. वाढत्या उत्पादन खर्चामुळे शेतकरी सापडले चिंतेमध्ये. धरणामध्ये गतवर्षापेक्षा पाच पट अधिकचे पाणी. मे महिन्यातील पावसाचा परिणाम. छोटी धरणे ओव्हरफ्लो झाली तर पाणी टंचाई सुद्धा दूर होणार. शेतकऱ्याने पिकवला विक्रमी ऑर्गेनिक कांदा. सेंद्रिय शेतीमध्ये नवा आदर्श. मोरेनगर येथे शेतकऱ्यांनी घेतले तीन हजार क्विंटलचे उत्पादन. आधी शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळण्यासाठी मागणी. त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळा, शेतकऱ्याची आक्रमक भूमिका. पंढरीतील पूरस्थिती नियंत्रणामध्ये. उजनीची पातळी समतोल ठेवणार जिल्हाधिकारी. अठ्ठावीस जून ते दहा जुलै दरम्यान यंत्रणा दक्ष. मात्र नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
विद्यापीठामध्ये बारावीनंतरच्या अभ्यासक्रमास प्रवेश सुरू. एम एस सी ई टीचा निकाल जाहीर झालेला असून ऑनलाईन नोंदणीची मुदत ही तीस जूनपर्यंत आहे. वादळामध्ये सोलर पॅनल उलथून गेले, भरपाईसाठी अर्ज कोणाकडे कराल? शेतकऱ्यांचा उडतोय गोंधळ, माहिती नसल्याने येते अडचण, महावितरणाची सेवा आहे उपलब्ध. गरिबांना अल्पदरामध्ये भोजन, पण केंद्र चालकच उपाशी. शिवभोजन योजना सहा महिन्यांचे अनुदान शासनाकडून आहे ठप्प. बोगस खत विक्री कारवाई करा, शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्यांसाठी आणला नोटांचा हार. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अनोखे आंदोलन. सावंगी तालुक्यामध्ये एकोणपन्नास टक्के खरीप पेरण्या पूर्ण झालेल्या असून शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. वीज व्यसनाधीनता, एस टी आणि शेतकरी प्रवाशांचा भडीमार. जिल्हा नियोजन समितीची बैठक गाजली. आमदार खासदारांकडून अधिकाऱ्यांची झाडझडती, पण पालकमंत्री सावेंनी घेतला सावध पवित्रा. पोटगी मागायची असल्यास पालकांनी मुलासोबतच राहणे बंधनकारक नाही, हायकोर्टाचा निर्णय. पालकांना शांतपणे जीवन जगण्याचा देण्यात आला अधिकार. महापालिकेला दरवर्षी दहा कोटी रुपयांचे नुकसान. मोबाईल टावर भूमिगत केबलवरती कर नाही. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून नवा दूरसंचार कायदा लागू करण्यात आला. अनुदानाच्या स्वरूपामध्ये होणार का भरपाई? गोसीखुर्द प्रकल्पातून ऐंशी क्युमेक्स पाण्याचा विसर्ग. पावसाळ्यातील पूर नियंत्रणासाठी जिल्हा प्रशासनाने उचलले पाऊल. तेंदू हंगामामध्ये दोनशे कोटींची उलाढाल. ग्रामसभा सुद्धा झाल्या मालामाल. मजुरांना बोनसची प्रतीक्षा. वन विभागाच्या नियंत्रणाखाली छत्तीस हजारावरती गुन्ह्यांचे संकलन. शेतकऱ्यांना धान बियाणे तर गरजूंना साहित्य वितरण. गोडरी येथे कृषी मेळावा. कोटगुल पोलिसांचा उपक्रम. शासनाने बांधलेला बंधारा ब्लास्टिंग करून तोडला. देवग्राम येथील महागाव रिठी शिवारातील घटना. घरकुलाच्या नावावरती रेतीची खुलेआम चोरी होते. लाभार्थ्यांना मोफत रेती. शासनाचा निर्णय चोरट्यांच्या पाथ्यावर. शेतकऱ्यांनी केली कपाशी डवरणी सुरू. आता पुन्हा लक्ष लागले आहे काळ्या ढगांकडे, कारण पुरेशा पावसाची प्रतीक्षा असून सिंचन सुविधा आहेत तोडक्या. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तीन हजार नऊशे त्र्याऐंशी मजुरांच्या हातांना रोहेचा आधार. रोजगार हमी योजना. पावसाळ्यामध्ये ग्रामीण भागातील मजुरांना मिळाला मोठा दिलासा. शेतकऱ्यांच्या माथी बियाणे दरवाढीचे ओझे. मका बियाण्यामध्ये तीनशे पन्नास ते चारशे रुपयांपर्यंत दरवाढ. वयोश्री तीर्थक्षेत्र योजनेचा प्रवास रखडताच नव्या लाभार्थींबाबत शासनाकडून मौन. जुन्या अर्जदारांना दहा महिन्यानंतर सुद्धा प्रतीक्षा कायम. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बोगस खते विक्री अठरा प्रमाणे निलंबित झालेले असून कृषी विभागाची कारवाई करण्यात आलेली आहे. दोघांवरती गुन्हे दाखल झालेले असून दीडशे विक्रेत्यांना बंदी करण्यात आलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये तीनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांचा मृत्यू. वर्षभरातील घटना. सहा जणांना दिव्यांगत्व, कुटुंबियांना सात पॉईंट चौसष्ट कोटी रुपयांची मदत करण्यात आली. लाडक्या भावांना आता शासकीय कार्यालय बंद. चार महिन्यांपासून मानधनच मिळाले नाही.
ठाणे जिल्ह्यामधील पेरण्या ह्या अंतिम टप्प्यामध्ये. जिल्ह्यामध्ये चोपन्न हजार दोनशे एकतीस हेक्टरवरती होणार भात लागवड. भारत पाकिस्तान संघर्षामध्ये मी कधी मध्यस्थी केलीच नाही, दोन्ही देशांनी आपसामध्ये वाद मिटवला, ट्रम्प यांचे घुमजाव. धरणामध्ये विक्रमी एकवीस हजार क्युसेक आवक, जून महिन्यामध्येच धरण गाठणार दहा हजार दशलक्ष घमी फुटाचा टप्पा, पाणलोटवरती मान्सूनची कृपा. कोकणासह नाशिक, पुण्यामध्ये पावसाचे थैमान. रायगड जिल्ह्यामध्ये नद्यांना पूर आलेले असून शाळांना सुट्ट्या घोषित करण्यात आलेल्या आहे. पूल रस्ते पाण्याखाली गेल्याने जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.